नमस्कार, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण सोलापूरची प्रसिद्ध अशी झणझणीत, चमचमीत आणि चवीला अप्रतिम अशी आमटी करणार आहोत. त्यासाठी इथे मी तुरीची डाळ इथे शिजवून घेतलेली आहे. अगदी मऊसूत अशी शिजलेली आहे तुरीची डाळ आपली. मी एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आणि स्वच्छ दोनदा धुवून त्याच्यामध्ये दुप्पट पाणी घालून पाव चमचा हिंग आणि पाव चमचा हळद घालून ती कुकरमध्ये तीन शिट्ट्या देऊन शिजवून घेतलेली आहे. आता ही डाळ आपण इथे मऊसूत अगदी एकसंध एकजीव अशी होण्यासाठी म्हणून विस्करच्या साह्याने घुसळून घेणार आहोत. तुम्ही इथं रवीच्या साह्याने सुद्धा घुसळून घेऊ शकता, त्याच्यामुळे ती एकजीव अशी होते. आता हे आपलं वरण इथं तयार झालेलं आहे. पातेल्यामध्ये इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल अगदी कडकडीत असं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मोहरी अर्धा चमचा घातलेली आहे. मोहरी चांगली उडायला लागलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. जिरे पण इथे अगदी छान फुललेले आहेत. मोहरी चांगली तडतडली आणि जिरे छान फुलले की त्याचा स्वाद खूप छान लागतो. त्यानंतर चार ते पाच इथे कढीपत्त्याची मी पानं घातलेली आहेत आणि लसणाच्या एक पाच सहा पाकळ्या मी इथे ठेचून घेतलेल्या आहेत. जरा जास्त अशा ठेचायच्या नाहीत, अगदी अलगद अशा ठेचून घेतलेल्या आहेत. छान परतवून घेतल्या, जरासा हलकासा सोनेरी कलर आला आहे आपल्या लसणाला. त्यानंतर याच्यामध्ये मी टोमॅटो घातलेला आहे. हे गावरान टोमॅटो इथे वापरलेले आहेत. ते अगदी छोट्या साईजमध्ये असतात आणि थोडेसे चवीला आंबट असतात. त्याची चव ह्या आमटीला खूप छान येते. ते मी दोन टोमॅटो इथं चिरून घेतलेत आणि इथे झाकून ठेवलेलं आहे. आता परतून घेऊन मस्त मऊसूत असा आपला टोमॅटो इथं शिजलेला आहे. चार ते पाच मिनटं मी हे टोमॅटो शिजवून घेतलेले आहेत. त्यानंतर याच्यामध्ये एक पाव वाटी मी सुकं खोबरं घातलेलं आहे आणि सुकं खोबरं टोमॅटोबरोबर पुन्हा छान परतवून घ्यायचे आपल्याला. इथे सुकं खोबऱ्याच्या ऐवजी तुम्ही ओलं खोबरंसुद्धा वापरू शकता. त्यानंतर एक अर्धा चमचा हळद घातलेली आहे. एक पाव चमचा होईल इतका हिंग घालायचा आहे. एक मोठा चमचा इथे लाल तिखट घातलेला आहे आणि दीड चमचा इथे मी काळा मसाला घातलेला आहे. लाल तिखट मी एक चमचा घातलेला आहे, ते तिखटवालं तिखट आहे. तुम्ही त्याबरोबर एक चमचा काश्मीरी लाल मिरची पण घालू शकता, म्हणजे तुम्हाला जर कलर अजून छान पाहिजे असेल तर, किंवा तिखट तुम्हाला अजून जास्त आवडत असेल तर जरा तिखटाचं प्रमाण वाढवू शकता. आणि याच्यामध्ये काळा मसालाच वापरायचा ह्या आमटीला, म्हणजे त्याची टेस्ट खूप छान येते. आता हे छान मी परतवून घेतलेला आहे मसाला आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण जी घोटून ठेवलेली डाळ आहे ना ती घालायची आहे. डाळीच्या डब्यामध्येच मी थोडं अजून पाणी घातलेलं आहे आणि पाणी स्वच्छ विसळून डबा इथे घातलेला आहे आणि पुन्हा हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मला अजून जराशी ही आमटी दाटसर अशी वाटतीये, त्याच्यामुळे अजून थोडंसं मी याच्यामध्ये पाणी घालणार आहे. या प्रकारे अजून जरा पाणी घातलेलं आहे. तुम्हाला आमटी किती दाटसर हवी किंवा पातळसर हवी त्यानुसार इथं पाणी तुम्ही घालू शकता. ही आमटी तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर अप्रतिम लागते.
चवीनुसार इथे मीठ घालायचं आहे आपल्याला. त्यानंतर पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हिरवीगार छान फ्रेश अशी कोथिंबीर घालायची आहे भरपूर आणि एक दहा मिनटं छान आमटी उकळवून घ्यायची आहे. त्याच्यामुळे आपण जे लसूण वगैरे घातलेला असतो ना त्याचा फ्लेवर मस्त या आमटीला उतरतो आणि ही आपली प्रसिद्ध सोलापूरची झणझणीत अशी मस्त आमटी तयार होते. आता ही आमटी छान अशी दहा मिनटं मी उकळवून घेतलेली आहे. मस्त कलर आलेला आहे आणि सुवास मस्त सगळीकडे सुटलेला आहे आणि भाकरीबरोबर भाताबरोबर अप्रतिम लागते आणि नुसती होरपून प्यायलासुद्धा खूप छान लागते. थंडीचे दिवस चालू आहेत आणि अशा कडाक्याच्या थंडीमध्ये मस्त ही आमटी सूपसारखी तुम्ही पिऊसुद्धा शकता. चवीला अप्रतिम लागते. करून बघा. रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.